आजची तरुण पिढी हातात आयफोन, कानात एअरपॉड आणि डोक्यात फक्त एकच विचार, भावा आज जरा ट्रिपा खाव. गल्लीतली पोरं असोत किंवा शहरातली हायफाय पोरं, सध्या सगळ्यांना एकाच गोष्टीचं वेड लागलंय, ती म्हणजे ती हिरवीगार जादूची काडी. कुणी याला प्रसाद म्हणतंय, कुणी याला माल म्हणतंय, तर कुणी मोक्ष म्हणतंय. पण याच नादामध्ये पोरं आपले डोळे लाल करून फिरत्यात, जसं काय यांच्या बापाने चंद्रावर प्लॉट बुक केलाय. कपाळावर आट्या, हातात चिलीम आणि धुराचे लोट सोडत ही पोरं स्वतःला कुठल्या तरी वेगळ्याच दुनियेचे राजे समजायला लागलेत. पण लगा या सगळ्या फुंकूड जमातीचा जो मूळ माणूस होता ना, त्याचं नाव होतं bob marley. आजच्या पोरांना वाटतं गांजा ओढणं म्हणजे फॅशन आहे, पण या बॉबसाठी तो जीवनाचा आधार होता. हा पट्ट्या असा तसा नव्हता, हा साक्षात जमैकाचा वाघ होता, वाघ. पण या वाघाला वेड लावलं ते एका भारतीय संस्कृतीतून गेलेल्या गांजा नावाच्या प्रकाराने. हा असा अवल्या होता जो जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात गेला तरी लोक त्याला त्याच्या गाण्यापेक्षा त्याच्या हातातले चिलीमुळे जास्त ओळखायचे. भारतातून जमैकाकडे वळलेला हा गांजाचा प्रवास आणि बॉबला लागलेली त्याची ओढ ही गोष्ट म्हणजे एक अजबच विषय आहे. त्याचा गांजा इतका आवडीचा होता की त्याच्या थडग्यात गांजाचं पान ठेवण्यात आलेलं. ते का ठेवण्यात आलं? बॉब मार्लेच्या आयुष्यात काय अशा घटना घडल्या ज्यामुळे त्याला चिलीमचा नाद लागला, हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. या गाड्याचं आयुष्य म्हणजे रंगतदार विषय. हा पट्ट्या 6 फेब्रुवारी 1945 ला जमैकाच्या एका छोट्याशा गावात जन्माला आला. त्याचं पूर्ण नाव रॉबर्ट नेस्टा मार्ले. त्याचे वडील होते गोरे इंग्रज ऑफिसर आणि माय होती अस्सल जमैकन कृष्णवर्णीय कबीर. लहानपणी पोरगा दिसायला एवढा देखणा होता की गावातल्या पोरी त्याच्याकडे बघून गारच पडायच्या. बॉब जमैकातल्या सेटन नावाच्या गावात एका सरकारी शाळेत जायचा, पण त्याचं डोकं पुस्तकात कमी आणि निसर्गात जास्त चालायचं. लोक म्हणायचे तो सायकिक होता, म्हणजे तो लोकांचे हात बघून त्यांचं भविष्य सांगायचा. वयाच्या 14व्या वर्षी त्यानं शाळा सोडली. तो किंगस्टन शहरात आला आणि वेल्डिंगचं काम करू लागला. पण तिथंही वेल्डिंग करताना ठिणग्या उडवण्याऐवजी त्याच्या डोक्यात गाण्यांच्या स्वरांच्या ठिणग्या उडायला लागल्या. त्याला गाण्याची आवड निर्माण होऊ लागली. त्यानंतर झालं असं की ब्रिटिश काळात भारतातले बरेच लोक मजूर म्हणून जमैकाला पाठवण्यात आले होते. हे भारतीय लोक सोबत जाताना आपली भांग आणि गांजा घेऊन गेले. त्यांची जटा वाढवायची पद्धत, चिलीम फुकायची आणि देवाचं नाव घ्यायची पद्धत बघून bob marley त्यांच्याकडे आकर्षित झाला. तसंच बॉब हा या रास्ताफारी पंथाचा होता. आता हा रास्ताफारी पंथ काय आहे ते बघूयात. हा एक मोठा धार्मिक आणि आध्यात्मिक विचार आहे. या पंथाची सुरुवात 1930च्या सुमारास जमैकामध्ये झाली. या पंथाचे लोक इथोपियाचा राजा हेली सेलेसी याला आपला देव मानतात. त्याचं खरं नाव होतं रास्तफारी मकोनेन. तिथूनच रास्तारफारी हे नाव पडलं. या पंथाचे पण कडक नियम होते. या पंथातील लोक सुद्धा जटा वाढून राहायचे. जशा आपल्याकडे महादेवाच्या जटा असतात त्यानंतर गांजाला पवित्र गवत मानायचे. बायबलचा दाखला देऊन हे लोक म्हणायचे की देवाशी संवाद साधायला आणि बुद्धी प्रकाशनासाठी चिलीम ओढणं गरजेचं आहे. या पंथातली लोक शाकाहारी असायची. तेव्हापासून त्याला वाटू लागलं की गांजा हा माणसाचं मन शांत करतो. त्याच शांततेतून कला जन्म घेते. तिथूनच त्याला गांजाचं वेड लागलं. तेव्हापासून तो गांजाला विजडम वीड म्हणायला लागला. नंतर नंतर तो ओम नम शिवाय मंत्राच्या आणि धूनच्या प्रेमात पडला आणि त्या जपाचा उल्लेख सतत करू लागला. जसं आपण शंभ म्हणतो तसंच तो त्याच्या अनेक गाण्यांमध्ये झा हा त्यांच्या देवाचा नाव घ्यायचा. त्यानंतर बॉबने जगाला सलग सुपरहिट गाणी दिली. No Woman No Cry, Get Up Stand Up, Redemption Song ही गाणी एवढी प्रसिद्ध झाली की आजही जगातला कोणताही रेडिओ स्टेशन उघडा, दिवसातून एकदा तरी बॉबचा आवाज कानावर पडतोच पडतो. बॉबला माहिती होतं की गांजा म्हणजे नशा नाही, तर ती एक जडीबुटी आहे जिनं माणसाचं डोकं शांत होतं आणि ईश्वराशी कनेक्शन जुळतं. बॉबने एक दम मारला आणि त्याला कळलं की आपली खरी ताकद या धुरामध्येच आहे. बॉबचं आणि गांजाचं नातं कसं होतं माहितीये? जसं आपल्याकडे म्हाताऱ्याचं आणि त्याच्या चपटीचं नातं असतं ना तसं. तो म्हणायचं, जोपर्यंत मी चिलीम पेटवत नाही तोपर्यंत माझ्या डोक्यात कुठल्याच गाण्याची चाल येत नाही. त्यानं गांजाला निव्वळ नशा म्हणून नाही तर शांततेचं प्रतीक म्हणून जपलं. स्टेजवर जाताना सुद्धा तो डोकं शांत ठेवून जायचा. त्यानं जगभरात फिरून गांजाचं प्रमोशन असं काय केलं की जणू काय तो एखाद्या खताच्या कंपनीचा ब्रँड अँबॅसेडरच आहे. पण बॉबच्या गाण्यातली ताकद एवढी होती की जो माणूस गांजाला शिवत नसायचा तो सुद्धा त्याच्या तालावर डोलायला लागायचा. पण म्हणतात ना, चांगलं काम करायला गेलं की लोकांच्या पोटात दुखतं. तीच गोष्ट याच्या बाबतीत पण घडली. 1976 सालचा दिवस होता. जमैकामध्ये राजकारण लय गरम झालं होतं. दोन पार्ट्या एकमेकांच्या उरावर बसल्या होत्या. बॉबला शांती हवी होती म्हणून त्याने एका मोठ्या कॉन्सर्टचं आयोजन केलेलं. पण काही गुंडांना ते आवडलं नाही. कॉन्सर्टच्या 2 दिवस आधी बॉब शेट आपल्या घरी प्रॅक्टिस करत असताना अचानक काही बंदूकधारी आत घुसले आणि त्यांनी सपासप गोळ्या झाडल्या. बॉबच्या छातीला आणि हाताला गोळी लागली, पण नशीब बलवत्तर म्हणून तो वाचला. तरी सुद्धा 2 दिवसांनी हा पट्ट्या छातीला बँडेज बांधून स्टेजवर उभा राहिला. लोकांनी विचारलं, बॉब तुला जखम झालीये, तू का आलास? तेव्हा तो म्हणाला, ज्या लोकांना हे जग संपवायचंय ते एक दिवस सुद्धा सुट्टी घेत नाही, मग मी शांती पसरवण्यासाठी सुट्टी कशी घेऊ? एका वाक्यानं अख्ख्या जगाला त्याचं वेड लावलं. बॉबसाठी गांजा म्हणजे काय निव्वळ धूर नव्हता. तो म्हणायचा, जेव्हा तुम्ही गांजा ओढता तेव्हा तुमची स्वार्थी बुद्धी मरते आणि माणुसकी जागी होते. तर आपल्या गाण्यांच्या शब्दाशब्दात हा विचार पेरला. तो गांजा ओढून तासन तास गिटार वाजवत बसायचा. त्याच्या रेगे संगीताचा जो संत ताल आहे ना, तो त्या गांध्याच्या धुरासारखा हळूवार चढणार आहे. याच कलाकाराला वयाच्या 36व्या वर्षी कॅन्सरनं गाठलं आणि हा पट्ट्या जग सोडून गेला. पण त्याचा दफनविधी म्हणजे काय साधा सुद्धा नव्हता.
एखादा राजाचा असावा तसा तो थाट होता. त्याला जिथं पुरलं गेलं त्या थडग्यामध्ये त्याची आवडती गिटार आणि एक बायबल आणि एक गांजाची हिरवीगार काडी ठेवण्यात आली. त्याच्या थडग्यात एक गांजाचं पान ठेवलं गेलं होतं, कारण त्याचं असं मानणं होतं की मेल्यावर सुद्धा वर जाताना जर रस्ता चुकला तर हा प्रसाद कामाला येईल. लोक आजही त्याच्या थडग्यावर जातात तर तिथे धूपदीप नाही तर चिलीम पेटून त्याला मानवंदना देतात. बॉब मार्लेनं जगाला प्रेम शिकवलं, शांती शिकवली आणि हो, गांजाला ग्लॅमर मिळवून दिलं. पण आजकालची पोरं बॉबचं पॉप्युलर संगीत सोडून, त्याची कला सोडून फक्त त्याचा हा हिरवागार पालाच पकडून बसले. आजच्या पोरांना एकच सांगायचे, चिलूम पेटून कुणी बॉब मार्ले होत नसतं. त्यासाठी काळजात आग आणि अंगात कलेची कसब असावी लागते. नशा करून मिळणारी किक 2 तासांची असते, पण स्वकष्टानं यश मिळवल्यावर जी किक बसते ना, ते आयुष्यभर उतरत नाही. लॉर्ड बॉब मार्लेच्या या आयुष्याच्या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या कुठल्या मित्राच्या गांजाच्या आठवणी आहेत ज्यात तो ट्रिपा खाऊन हसत बसलाय, ते आम्हाला कमेंट करून सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.